आम्ही तेव्हाही सांगितले की जर आम्ही कुणी राजकारण करत असलो तर आमच्यावरती गुन्हे दाखल करा पण आम्ही जी वस्तुस्थिती ज्या जिल्ह्यामध्ये झाली होती किंवा लोकांनी आम्हाला सांगितली होती संतोषांना देशमुख कुटुंबाने आम्हाला जे काही सांगितलं होतं ती पूर्णपणे मांडली आणि ती चार्जशीटमध्ये मध्ये तपासामध्ये तशीच आलेली आहे म्हणजे घटनाक्रम जर तुम्ही बघितला तर तो, तो घटनाक्रमप्रमाणे की वाल्मिक कराडनी कधी आ, फोन केला भुलेला कधी भेटायला लावलं चाटेला आणि त्यांची आठ तारखेला शेवटची बैठक होऊन आणि नंतर मग त्यांनी ही पूर्णपणे हे काय गुन्हा झाला आहे म्हणजे संतोषाण्णा देशमुख सोबतचा हा समोर आलेला आणि आम्ही सांगत होतो की यांचा मास्टर माइंड हे वाल्मिक कराडे आणि सरकारनी पण त्यांची दखल घेतलेली आहे प्रशासनाने जी काही सीआयडीची चौकशी लावली त्या चौकशीमध्ये मास्टर माइंड पुढे आलेले आणि त्यांच्यावरती मुख्य आरोपी म्हणून गुन्हा दाखल झाला नाही मी वकिलांसोबत बोललेलो आहे मकुकामध्ये येणं म्हणजे त्याच्यावरती गुन्हा दाखल मुख्य आरोपी म्हणजेच त्यांच्यावरती तीनशे दोन हा गुन्हा दाखल झालेला <tellan>

आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे प्रशासनाने त्याची दखल घेतली त्यावेळेसचे एसपी तिथं बदलले तिथं ॲक्शन झाली त्र्याऐंशी दिवसामध्ये ही चार्जशीट दाखल झाली आणि ज्या पद्धतीने तपासाचा जो वेग आहे तो फास्ट ट्रॅकवरती चालू आहे निश्चितपणे या तपासामध्ये जे वकिलांशी चर्चा करतो किंवा या प्रशासनामधले चौकशी अधिकारी त्यांची जी आम्ही बघतोय तर लवकरात लवकर ह्या गुन्हेगारांना वाल्मिकांना कराडला ही फाशी होणारच

आणि ते स्वतःच म्हणतात की वाल्मिक कराड हे माझे निकटवर्तीत बल वाल्मिक कराड एवढा मोठा माणूस नाहीये की गुन्हा झाल्यानंतर सुद्धा की एवढं त्याला त्यावेळेस प्रशासन एवढी मदत करत होती की बारा तास त्याला थांबवलं गुन्हा नोंद करण्यासाठी जी काय एंट्री एंट्रीने ते सरेंडर झाले बाकीच्या गोष्टी ह्या निदर्शनात दो पब्लिक रस्त्यावर उतरल्यानंतर सरकारने पण त्याची दखल घेतली आणि आम्ही आज सुद्धा ठामे आहे की या विषयावरती धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता आणि राजीनामा हे बघा मी त्यांची बाईट काही बघितली नाही पण मी चार्जशीट जे काही मुद्दे बघितले आहेत त्या मुद्द्यावरतून तपास व्यवस्थित चालू आहे असं मला वाटतं हे बघा त्यांनी जर मूळ प्रकरण जर बघितलं आणि एक अजून एक महत्वाचा विषय आहे की त्यावेळेसचे जे पोलीस प्रशासन मधले एसपी ए डीवाय एस पी ए किंवा त्या पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबलपासून जे काही लोक आहेत त्यांचे जर सीडीआर जर महाराष्ट्रासमोर आणले वाल्मिक कराड काही एवढा मोठा नाहीये मग कशामुळे प्रशासन त्याचं एवढं ऐकत होतं आणि हे सीडीआर जर पुढे आणले वरतून कोण त्यांच्यावरती दबाव टाकत होतं ही गोष्ट लक्षात येईल म्हणून सुद्धा आम्ही आज सुद्धा ह्याच्यावरती आहे की त्यांनी राजीनामा हा दिला पाहिजे बघा या संदर्भात सर्वच कुणीतरी बोलतात ते त्यांच्याकडे काहीतरी विषय त्यांना समजला असेल पण माझ्या कानावरती काही विषय आलेले नाहीये